कर्नाटक गव्हर्नमेंटनी पंचवीस हजार कुपोषित मुलांना सहा महिने स्पिरुलिनाचा डोस प्रोव्हाइड केला होता. महिन्याला जितकी स्पिरुलिना निघते तर सेल होऊन साधारणतः एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाच्या आसपासचा आमचा सेल असतो.
मित्रांनो नमस्कार. आज आपण एक आगळ्या वेगळ्या मॉडेल फार्मवरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही म्हणशाल फार्म फार्म म्हणजे पोल्ट्री फार्म नाहीये, या ठिकाणी स्पिरुलिनाची शेती केली जाते. पण शेती करणारा जो तरुण आहे उच्च शिक्षण घेऊन त्या ठिकाणी गावाकडे त्यांनी त्यांचा छोटासा एक प्लांट सुरू केलेला आहे. छोटासा म्हणता येणार नाही, तो साधारणतः तीन हजार स्क्वेअर फूटचा त्यांचा प्लांट आहे. या ठिकाणी चांदवड तालुक्यामध्ये दुष्काळग्रस्त जो एरिया आहे त्या भागात त्यांनी त्यांची कल्पना या ठिकाणी लावून या ठिकाणी स्पिरुलिना Farming हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याची ए टू झेड माहिती आपण या ठिकाणी त्यांच्याकडून घेणार आहोत. सरांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपला परिचय द्या ना आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव रविकिरण ज्ञानेश्वर टोपे. मी चांदवड तालुक्यामध्ये पिंपळद या गावचा राहणार आहे आणि आपल्या गावीच मी स्पिरुलिनाचा प्लांट सुरू केलेला आहे. माझं बीटेक कंप्लीट झालं, बीटेक ॲग्रिकल्चर माझं शिक्षण कंप्लीट झाले के के कॉलेज नाशिकमधून.
कंप्लीट झाले
एम बी ए पण करतोय.
सर ह्या स्पिरुलिना शेतीची कल्पना तुम्हाला कशी सुचली सर?
तर मी बीटेकला जेव्हा लास्ट इयरला होतो तेव्हा मी माझ्या कानावरती यूट्यूबद्वारे स्पिरुलिनाची कन्सेप्ट समजली.
बरं बरं
त्याच्यानंतर मी ती सर्च वगैरे करून जिथे जिथे स्पिरुलिनाचे प्लांट आहे तिथे व्हिजिट करून आणि त्याची पूर्ण माहिती मिळवली, त्याचे ट्रेनिंग कंप्लीट केले, इंटर्नशिप कंप्लीट केले.
बरं बरं ओके ओके
त्यानंतर स्पिरुलिनाचा व्यवसाय स्वतः सुरू केला.
ओके. या आसपास आपण सराउंडिंग जर बघितलं, तुमच्या पोल्ट्री फार्म आहे, त्या साईडला गोठा आहे गायींचा, त्या ठिकाणी शेळ्यांचा पण फार्म आहे, तर सगळे सोडून तुम्ही स्पिरुलिनाकडे का आले?
कारण की सर स्पिरुलिना आजकालची जी भविष्याची डिमांड आहे खरे म्हणजे स्पिरुलिना.
ओके
स्पिरुलिनामध्ये अशा अशा प्रकारचे कंटेंट आहे, प्रोटीन आहे, विटॅमिन आहे, कॅल्शियम आहे, जे मानवी शरीराला खूप गरजेच्या ज्या ज्या विटॅमिन्स आहेत ते पूर्ण स्पिरुलिनामध्ये आपल्याला मिळतात.
ओके.
त्यामुळे मी स्पिरुलिनाचा व्यवसाय सुरू केला आहे.
सर हा जो व्यवसाय सुरू करण्यासाठी साधारणतः किती भांडवल लागलं आपल्याला?
पूर्ण माझा प्लांट, त्याच्यामध्ये मशीन रूम असेल किंवा माझं ऑफिस किंवा आपलं बाकी प्रोडक्शन हाऊस असेल, या पूर्ण गोष्टीसाठी मला तीस लाख रुपये खर्च आलेला आहे.
ओके. सर हा व्यवसाय सुरू करायचा आहे बाबा, तेवढेच तुम्हाला लायसन वगैरे काही काढावं लागलं होतं का?
हो, लायसन्स काढावं लागले होते. आपले फूडचे वगैरे जे लायसन्स असतात ते गरजेचे असतात काढणे याच्यासाठी, या बिझनेससाठी फूडचे लायसन्स गरजेचे असतात.
ओके ओके
कारण की स्पिरुलिना हे एक फूड सप्लिमेंट आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बाकी बाकी कोणते लायसन्स नाही, पण फूडचे लायसन्स लागतात.
बरं. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला पुढचं लायसन हे आवश्यक आहे.
हो हो.
माझ्यासोबत तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की बाबा स्पिरुलिना म्हणजे काय, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर स्पॅलु स्पिरुलिना म्हणजे नेमकी काय?
स्पिरुलिना ही एक ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे, म्हणजे एक निळे हिरवे शेवाळ आहे असं म्हटलं तर अडचण नाही. जे आपल्या देशामध्ये आढळत नाही, बाहेरच्या देशामधलं ते शेवाळ आहे.
बरं.
त्यापासून आपण टॅबलेट तयार करतो ज्या मानवी शरीरासाठी खूप उपयुक्त आहे.
ओके
चला मी तुम्हाला प्लांट दाखवतो.
ओके
तर हा जो आहे हा जो आहे हा आपला स्पिरुलिनाचा प्लांट आहे.
ओके.
तुम्ही बघू शकताय यात आपल्या स्पिरुलिनाच्या चार टँक आहे. सात सात हजार लिटर कॅपॅसिटीचा एक एक टँक आहे. या चार टँक मधून आपण स्पिरुलिनाचं प्रोडक्शन घेत असतो. तर याचं
टँक म्हणजे काय, त्याच्यात काय आहे सर ते?
हे आपल्या तुम्हाला जे दिसतंय हे हिरवं हिरवं फिरताना जे पाणी दिसतंय हे स्पिरुलिनाचं मदर कल्चर आहे. हे कल्चर कल्चर ग्रो करून आपण यातून स्पिरुलिनाचं उत्पन्न घेत असतो.
ओके
अशा प्रकारे हे आहे. याची प्रोसेसिंग वगैरे हे सर्व आपण पुढे प्रत्यक्ष प्लांटमध्ये जाऊन बघू. डिटेल्स आपण स्पिरुलिना कशी वाढते, कशी ग्रोथ होते हे पूर्ण आपण समजून घेऊया.
ओके.
या तर हा आपला पूर्ण प्रोडक्शन हाऊस आहे. इथं आपली स्पिरुलिनाची आपण प्रोडक्शन घेतो.
ओके
तर हे सात सात हजार लिटरचे चार टँक आहे. हे तुम्ही बघू शकता, याला ॲजिटेशन प्रोसेस म्हणतात.
ओके
हे ॲजिटेशन हे पाणी फिरतंय.
फिरतंय.
हो, हे पाणी फिरतंय ॲजिटेशनने. आणि स्पिरुलिना ही एक सिंगल सेल अल्गी आहे जी मल्टिप्लाय होऊन वाढते.
ओके ओके
जेव्हा ती ॲजिटेशन होते, कट होते, तेव्हा ती एकचे दोन, दोनचे चार तयार होतात.
ओके हे जे हा जो तुमचा स्ट्रक्चर आहे पूर्ण, लांबी आणि रुंदी कशी असते सर याची?
सर याची स्पिरुलिनाचा जो प्लांट आपण तयार करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिशा सुद्धा गृहीत धरली पाहिजे, कारण की स्पिरुलिना ही स्पिरुलिनाचे जे टँक आहे ते पूर्व पश्चिम असावेत सूर्यप्रकाशामुळे.
बरं, ओके, पूर्व पश्चिम.
कारण की वरती तुम्ही बघू शकता आपण पॉलिकार्बोनेटेड शीट्स टाकलेले आहे याच्यावर, कॉम्पॅक्ट शीट, यातून सूर्यप्रकाश आत येतो आणि सूर्यप्रकाशामुळे स्पिरुलिनाची वाढ होत असते.
ओके ओके म्हणजे याची जी काही बांधणी आहे, बांधणी करताना पूर्व पश्चिम ही
पूर्व पश्चिम बांधणी करावी लागते आणि स्पिरुलिनाला सूर्यप्रकाश सुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
ओके ओके आता याची तुमची रुंदी किती आहे
तर याची रुंदी ती बत्तीस फूट आहे, लांबी सत्याहत्तर फूट आहे.
आणि लांबी?
त्याच्यामध्ये आपले चार टँक आहेत, ऑफिस आहे आणि आपलं जे प्रोडक्शन हाऊस आहे, मशीन रूम ते पण आहे.
ओके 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 म्हणजे ह्या पूर्ण एरियामध्ये ते प्रोडक्शन हाऊस, मीटिंग रूम आणि प्रोडक्शन हे टँक पण आहे.
हो, प्लस ते आणि आपला बाहेरचा एरिया असा तीन गुंठ्याचा आपला टोटल हा प्लांट आहे, तीन हजार फीट.
ही कडेला उंची किती ठेवली साहेब आपण?
ही साधारणतः दहा फुटाच्या आसपास उंची, ती तेरा फूट आहे.
आणि सेंटरला असं याचं काही शास्त्र आहे की इथं दहाच पाहिजे आणि तिथे तेराच पाहिजे, तसं काही नाही ना?
नाही, तसं तसं काही नाही आहे. नाही,
हा, आता ही जी spirulina Farming आहे, शेवाळ शेती आहे, ही ग्रो करण्याच्या दोन पद्धती आहे का एक पद्धती, किंवा कशा कशा ग्रो करतात?
एक एकच पद्धतीने स्पिरुलिना ग्रो केली जाते जी आपण करतो ती.
ओके,
आम्ही आता पूर्णपणे हायजीन मेंटेन करून एन्क्लोज प्लांट तयार केलाय.
इनक्लोज प्लांट.
हो, पूर्ण एन्क्लोज, याच्यामध्ये हायजिनिटी पूर्ण हायजीन मॅनेज केला जातो.
ओके, आता या ठिकाणी हे पाणी आहे, पाण्यात आपण शेवाळ आणून टाकतो, स्पिरुलिना आणून टाकतो, कल्चर कल्चर टाकल्यानंतर ते मल्टिप्लाय होतं, म्हणजे वाढतं.
कल्चर असतं, हो, मदर कल्चर, बरोबर.
तर नुसतं पाण्यावर न वाढत नसेल ना ते?
नाही, त्याच्यावर त्याला एक विशिष्ट प्रकारची फिडिंग दिली जाते. ती फिडिंग दिल्यानंतर त्याची वाढ होते.
ओके ओके आता त्या वाढ होण्याचा कालावधी कसा आहे सर त्याचा?
याचा वाढ होण्याचा कालावधी तीन दिवसाचा असतो. तीन दिवसामध्ये त्याची वाढ होते, चौथ्या दिवशी harwasting होते, परत त्यानंतर तीन दिवसांनी आपल्याला नवीन कल्चर मिळतं.
ओके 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 म्हणजे आता मला एक सांगा सर, आज मी याच्यात कल्चर टाकलं, तीन दिवसांनी हार्वेस्टिंग केली,
सुरुवातीला आपण जेव्हा कल्चर टाकणार तेव्हा त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो पूर्णपणे ग्रो व्हायला.
ओके, ग्रो व्हायला, बरोबर.
त्यानंतर तीन तीन दिवसानंतर आपल्याला harwasting सुरू होते.
नवीन कल्चर टाकण्याची गरज नाही ना त्याला?
नाही, नवीन कल्चर प्रत्येक वेळेस टाकण्याची गरज नाही. एक कल्चर हे लाईफ टाईम चालतं.
ओके, म्हणजे तुम्हाला तीन तीन दिवसाला हार्वेस्टिंग ॲज वातावरणानुसार ते ठिकाणी त्या ठिकाणी ते देणार आहे.
हो,
आता त्यानंतर मला एक सांगा सर, याच्यात हे पाणी टाकले आपण, सुरुवातीला टाकलं होतं ते किती म्हणजे बदलतो का आपण?
बरोबर.
नाही बदलत.
नाही, पाणी तर बदलायची तशी विशेष गरज नाही पडत. समजा जर पाण्याचा जर पी एच वगैरे मेंटेन करावा लागतो, पाण्याचा टी डी एस चेक करावा लागतो, पाणी ड्रिंकेबल चांगलं असावं याची आपण काळजी घ्यावी.
ओके
बाकी पाणी बदलण्याची काही गरज नाही.
ओके याच्यात सपोज आपण हा व्यवसाय सुरू करत आहोत तर दक्षता काय काय घेतली पाहिजे सर?
ह्याच्यात पाणी व्यवस्थित वापरलं पाहिजे.
Okay
त्याच्यानंतर तुमचा हायजीन जो आहे तो हायजीन तुम्ही मेंटेन केला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं डिस्कॉन्टॅमिनेशन किंवा कोणत्याही प्रकारची घाण धूळ वगैरे कल्चरमध्ये जाऊ नये आणि आपलं कल्चर सुरक्षित, चांगलं आणि वेल कंटेंट राहावं.
okay okay ओके याचं मार्केटिंगचं कसं करतो सर आपण?
तर आम्ही पूर्णपणे आमचं सेटअप जो तो आम्ही तयार केला आहे तो पूर्णपणे बी टू सी मार्केटिंग आम्ही करत असतो.
बरं.
आमचा स्वतःचा एक हेलिओ सप्लिमॅक्स म्हणून ब्रँड आहे, त्या ब्रँड थ्रूच आपण आपला प्रोडक्ट विकत असतो. तर आम्ही स्पिरुलिनाचे टॅबलेट तयार केले आहे, साठ ग्रॅमचा डोस, तोच आम्ही मार्केटमध्ये अवेलेबल पण आहे आणि स्पिरुलिनाचे रिझल्ट पण खूप छान आहेत.
ओके, आज या ठिकाणी तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केलेला आहे तर काही तरुणांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी तुमची काही मदत होऊ शकते का?
बरोबर बरोबर. सर नक्कीच आम्ही आमच्या प्लांटवरती व्हिजिटिंगसाठी सर्वांना आमंत्रित करत असतो. सर्वांनी ज्या ज्या नवीन तरुण उद्योजकांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी आपल्या प्लांटवरती यावं, व्हिजिट करावी. त्यानंतर आमच्याकडे ट्रेनिंग्स पण अवेलेबल आहे. आम्ही त्यांना स्पिरुलिनाची पूर्णपणे ट्रेनिंग देतो, जेणेकरून त्यांनी योग्य प्रकारे त्यांचा व्यवसाय सुरू करावा.
ओके, सरांचा नंबर त्या ठिकाणी देतोय. तुम्हाला स्पिरुलिना फार्मिंग बाबत जे काही क्वेश्चन असतील किंवा तुम्हाला सुरू करायचं असेल किंवा काही डाऊट असतील ते सरांशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. सरांचं जे काही स्पिरुलिना फार्मिंग आहे याला अल्गी म्हणतात. अल्गी ही दोन प्रकारे भारतामध्ये ग्रो केली जाते, एक ओपन हाऊस ओपन पॉन्डमध्ये आणि दुसरं आहे पॅकिंग हाऊसमध्ये, बरोबर. तर या ठिकाणी त्यांचा पूर्णपणे पॅक प्रोजेक्ट आहे.
बरोबर.
पॅक प्रोजेक्टमध्ये या ठिकाणी त्यांची स्पिरुलिना अल्गी तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असते. आता मी थोडक्यात सरांना मी हे विचारणार आहे की बाबा याची harwasting कशी करतो आपण?
सर याची आम्ही दोन दिवस याचं ॲजिटेशन चालू ठेवतो या प्रकारच्या मोटर.
तर याची harwasting जी आहे.
ओके
त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी बंद केल्यानंतर त्याच्यावरती एक जाड लेअर येतो, तो जाड लेअर आम्ही हार्वेस्ट करतो मोटरच्या साहाय्याने.
ओके ओके
आणि ती मोटरच्या साहाय्याने जी अलगी बाहेर निघते ती या जाळीवरती जाते.
ओके ती जाळी समोर.
स्पिरुलिनाची जाळी येते, तुम्ही बघू शकता ही स्पिरुलिनाची जाळी आहे.
ओके ओके
या स्पिरुलिनाच्या जाळीवरती आत्ता पण स्पिरुलिना आहे, तुम्ही बघू शकता.
ओके ओके
अशा टाईपमध्ये ती जाळीवरती जाते. त्याच्यातून जे अनावश्यक पाणी आहे ते पुन्हा त्याच्यामध्ये स्पिरुलिनाच्या कल्चरमध्ये ॲड होतं.
ते खाली जातं. ओके
हे जाळीतून साडेतीनशे मायक्रॉनच्या वरची जी स्पिरुलिना आहे वेल डेव्हलप आणि ग्रो झालेली तीच त्यामध्ये असते.
ओके
बाकीची जी छोटी स्पिरुलिना असते ती परत खाली पाण्यामध्ये मिक्स होऊन वाढ तिची होत असते.
ओके
तर अशा टाईपमध्ये जाळीवरती गेल्यानंतर त्यातलं पाणी निघून गेल्यानंतर पुढे आपण बघणारच आहे त्याची प्रोसेस, ती प्रेस वगैरे होतं, त्याच्यानंतर ते ड्राईंग वगैरे ती प्रोसेस तर सांगणारच आहे मी.
ओके ओके एवढ्या ह्या पॉन्डमधून महिन्याला किती अलगी निघू शकते सर?
या सर्व पॉइंटमधून आपल्याला महिन्याला तीस ते पस्तीस किलो ड्राय पावडर निघते, Dry powder निघते महिन्याला.
Okay, dry powder. ओके, महिन्याला. ओके, मार्केटमध्ये विकताना कसं काय असं या पस्तीस किलो तुमची पावडर निघाली बाबा.
आम्ही जी पस्तीस किलो आमची जी पावडर निघते त्या पावडरपासून आम्ही टोटली टॅबलेट तयार करतो आणि आमचा हिलिओस सप्लिमॅक्स म्हणून जो ब्रँड आहे त्या ब्रँडनेच मार्केटमध्ये विकत असतो.
ओके ओके म्हणजे या ठिकाणी तयार झालेलं पूर्ण प्रोडक्शन हे आपल्या ब्रँड मार्फत, म्हणजे डायरेक्ट पावडर फॉर्ममध्ये जे तुमचा यील्ड आहे किंवा उत्पादन आहे ते तुम्ही बाहेर सोडत नाहीये आणि या ठिकाणी तुम्ही फक्त ब्रँड
स्वतःच्या ब्रँडवरतीच विकलं जातं. नाही, पाव आम्ही ब्रँडवरतीच विकतो, आमच्या स्वतःच्या ब्रँडवरतीच.
Spirulina farming. आम्ही पोल्ट्री व्यवसायात करणारे लोक आहोत. आमच्याकडे पंचेचाळीस दिवसाला किंवा पन्नास दिवसाला कॅश फ्लो असतो आणि त्याच्यामध्ये आमच्या पोल्ट्री फार्मला लाईट बिल असेल, लेबर चार्ज असेल किंवा मग medicine खर्च असतो.
बरोबर.
तसं ह्या स्पिरुलिना फार्मिंगमध्ये कॅश फ्लोचं कसं आहे, इन आउटचं?
सर, या आता आमचे जे पूर्ण महिन्याला जितकी स्पिरुलिना निघते त्याचा सेल होऊन एक साधारणतः एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाच्या आसपासचा आमचा सेल असतो.
Okay ओके
त्यातून आम्हाला ऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येतो. त्यामध्ये लेबर कॉस्ट येते, लाईट बिल येते, फिडिंग मटेरियल आहे, मोटर्सचा मेंटेनन्स वगैरे, पॅकेजिंग असेल, बाकी बॉटल्स वगैरे या सर्व मेंटेनन्स असतो आणि त्यातून एक लाखाच्या आसपास नफा आपल्याला जनरेट होतो.
ओके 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 लाख रुपये आज महिन्यात धरले तर वर्षाला आपल्याला बारा लाख रुपये
बारा ते पंधरा लाखाच्या दरम्यान आपल्याला यातून मिळू शकतात.
मिळू शकतं. ओके, तीन जागा आहे, तीन गुंठे जागेमधून महिन वार्षिक बारा लाख रुपये त्या ठिकाणी तुम्हाला कॉस्ट रिड्यूस करून
हो, कॉस्ट रिड्यूस करून फक्त प्रॉफिट इतका शिल्लक असतो.
तुम्ही ओके जनरेट करू शकता.
हो,
आता याच्यात प्लस मायनस पॉईंट काय असतात सर?
तर याच्यामध्ये अलगीची आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याच्यानंतर आपल्याला हायजीन मेंटेन करावा लागतो.
बरं,
जर आपल्या कल्चरमध्ये कोणत्याही प्रकारची ची गोष्ट जाऊ नये किंवा कीटक वगैरे कोणते डस्ट वगैरे जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
ओके ओके
स्पिरुलिनाच्या कल्चरची तुम्ही जितकी काळजी घ्याल तितकं त्याच्यामध्ये चांगले वेल कंटेंट तयार होतील आणि त्यातून आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतील.
ओके ओके याच्यात कॉम्पिटेटर आहे का सर?
तर ऑब्वियस कॉम्पिटेटर भरपूर आहेत.
ओके
स्पिरुलिनाचे मोठमोठे प्लांट्स आहेत अवेलेबल इंडियामध्ये, पण जितके स्पिरुलिनाचे प्लांट्स आहेत त्याच्यापेक्षा खूप जास्त डिमांड आहे.
ओके ओके पुढचं पाच वर्षाचं भविष्य कसं बघता सर स्पिरुलिनाचं?
तर स्पिरुलिना एक सुपर फूड म्हटलं जातं.
हां,
आपल्याला तर नासाने सुपर फूड म्हटलेलं आहे.
ओके
त्याच्यामुळे सर भविष्यामध्ये स्पिरुलिनाला खूप डिमांड येणार आहे. आता तर स्पिरुलिनाचा अवेअरनेस तयार होतोय, तर याला फ्युचर फूड असं म्हटलं जातं.
ओके फ्युचर फूड या ठिकाणी याचा वापर कुठे कुठे होता सर, मला एकदा थोडक्यात सांगा ना.
फ्युचर फूड म्हटलं जातं कारण की स्पिरुलिनाचा वापर फार्मास्युटिकल्समध्ये होतो सर, पोल्ट्री फार्म्समध्ये होतो, त्याच्यानंतर ह्युमन कन्झम्पशनसाठी होतो.
ओके ओके
भरपूर साऱ्या टॅबलेट्समध्ये तुम्हाला स्पिरुलिनाचं कंटेंट आढळेल.
ओके
त्याच्यानंतर स्पिरुलिनापासून सर सोप बनतात, शॅम्पू बनतात, त्याच्यानंतर स्पिरुलिनापासून बिस्किट बनतात, चॉकलेट बनतात, एनर्जी ड्रिंक बनतात, क्रॅक क्रीम बनते, व्हॅसलिन बनते, स्पिरुलिनाचे डोसेस बनतात. म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी स्पिरुलिनापासून बनतात.
आरोग्य रिलेटेड हा व्यवसाय आहे असं म्हणायला काय अडचण, म्हणजे आरोग्याच्या निगडीत हा व्यवसाय त्या ठिकाणी आहे.
हो, काहीच अडचण नाही. हो हो,
तर अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य ह्या प्राथमिक गरजा आहे आणि त्याच्यातील चौथी गरज आरोग्य आहे आणि त्याच्याशी रिलेटेड हा व्यवसाय आहे.
प्राथमिक गरजा आहे, व्यवसाय.
ओके, हा जो व्यवसाय आहे, आज जे काही नवीन तरुण आहे की बाबा त्यांच्यासाठी नवीन आहे, तर तुम्ही त्यांना मदत काही करू शकता का?
तर शंभर टक्के आमच्याकडे जे जे व्हिजिटर्स येतात त्यांना आम्ही पूर्णपणे गायडन्स करतो, चांगलं गायडन्स करतो.
ओके
स्पिरुलिनाचे जे बारकावे आहेत बिझनेसमधले छोटे मोठे ते आम्ही त्यांना समजावून सांगतो. आणि स्पिरुलिनाचे जे इच्छुक लोक आहेत, जे स्पिरुलिनाचा व्यवसाय करण्यासाठी इच्छुक आहे, त्यांच्यासाठी आपण ट्रेनिंग सेशन्स पण अरेंज करत असतो आपल्या प्लांटमध्ये.
ओके ओके
त्यामध्ये त्यांना स्पिरुलिनाचं प्रोडक्शन कसं घेतलं जातं, स्पिरुलिना काय, त्याचं उत्पन्न कसं येतं, harwasting कसे होते, टॅबलेट कसे बनतात, या सर्व गोष्टी आम्ही त्यांना शिकवत असतो.
ओके हा व्यवसाय करत असताना उत्पादनावर जास्त भर द्यायचा आहे की मार्केटिंगवर?
सर हा व्यवसाय उत्पादन तर तुम्ही करू शकता, पण मार्केटिंगवरती सुद्धा तेवढंच भर देणं जास्त गरजेचं आहे.
दोन्हीपैकी एक महत्वाचं कोणतं आहे?
मार्केटिंग जास्त महत्त्वाचे.
मार्केटिंग महत्वाचे.
हो
मार्केटिंग करत असताना काही काळजी घ्यावी लागते का आपल्याला वेगळी?
हो सर, मार्केटिंग करत असताना काळजी म्हणजे मार्केटिंग आपण प्रॉपर केले गेली पाहिजे.
ओके,
आपण ज्या वेळेमध्ये मार्केटिंग करतोय ती व्यवस्थित झाली पाहिजे. आपलं प्रोडक्ट आपल्या कन्झ्युमरपर्यंत पोहोचलं पाहिजे व्यवस्थित.
काही क्ल्यू द्या ना सर मार्केटिंगच्या बाबतीत.
सो मार्केटिंग स्पिरुलिनाची ओपन मार्केटिंग पण तुम्हाला बऱ्याच अशा वेबसाईट्स मिळतील किंवा बरेच असे वेंडर्स मिळतील जे स्पिरुलिना बाय करतात, ते त्यांच्या पद्धतीने मार्केटिंग करतात.
ओके
असे बरेच सारे प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये स्पिरुलिनाचा वापर केला जातो.
ओके
त्या ठिकाणी तुम्ही तुमचं रॉ मटेरियल स्पिरुलिनाचं सेल करू शकता.
ओके रॉ मटेरियल विकण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये त्याची व्यवस्था पूर्णपणे व्हिडिओमध्ये spirulina Farming आणि ज्या ठिकाणी चालते चांदवड तालुक्यातील पिंपळ गावामध्ये रविकिरण टोपे साहेबांनी पूर्ण माहिती दिलेलीच आहे.
भरपूर सारे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत.
तर त्यांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी ही माहिती दिली. तुम्हाला काही शंका असेल तर सरांना स्क्रीनवरती देतोय, त्यांच्याशी बोला. त्यांच्या फॉर्मवरती तुम्ही स्वतः विजिट देऊ शकता, कॉलवरती बोलू शकता. काही अडचण असेल तर माहिती पण त्यांनी देऊ शकता.